नमस्कार मित्रांनो, रोहित पवार यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप केले. आता प्रफुल्ल पटेल यांनी यांच्यावरती मोठा खुलासा केलेला आहे. रोहित पवार यांनी आरोप केलेली फाईल प्रफुल्ल पटेल यांच्याकडूनच आली होती अशी माहिती समोर आली आहे. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी याबाबतीत स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी अजित पवारांना रात्री 8:30च्या सुमारास फोन केला होता. दरम्यान दादांच्या निधनाच्या आदल्या रात्री देखील रात्री 8:30 वाजता दादांशी फोनवरून चर्चा झाली होती अशी माहिती स्वतः प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. या चर्चेत शेतकरी संबंधित कामे आणि झेडपी निवडणुकीवर चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. दादांना आपली भेट कधी होईल असा प्रश्न विचारल्यावर दादांनी उत्तर दिले की आता आपली भेट होणार नाही, मी 7-8 दिवस दौऱ्यावर असेल. प्रफुल्ल पटेल यांनी ही माहिती अजितदादांच्या शोकसभेत उपस्थितांना दिली. प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत प्रफुल्ल पटेल तसेच तटकरे यांचं नाव न घेता अत्यंत गंभीर आरोप केले. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. आता रोहित पवारांच्या या गंभीर आरोपानंतर प्रफुल्ल पटेल यांनी मोठा खुलासा केलेला आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्याची सध्या राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. आता या उत्तरावरती रोहित पवार काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.